नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये गेल्या काही दिवसामध्ये अनेक महत्त्वाच्या राजकीय घडामोडी झाल्या. त्यामध्ये प्रामुख्यानं उबाठा शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसेचे प्रमुख राज ठाकरे हे दोघं चुलत बंधू बऱ्याच वर्षाच्या खंडानंतर, जवळजवळ 20 वर्षाच्या मधल्या खंडानंतर एकत्र आले. त्या दोघांनी मुंबई महापालिकेची आणि अन्य ठिकाणच्या काही निवडणुका ह्या एकत्रितपणे लढवल्या आणि आता दोन्ही ह्या बंधूंची युती आता ह्यापुढेही कायम राहील, अगदी कायमच्या ह्या पुढच्या सगळ्या निवडणुकामध्ये राहील असंही त्यांनी जाहीर केलं. पुण्याच्या आणि पिंपरी चिंचवडच्या निवडणुकीच्या म्हणजे महापालिकांच्या निवडणुकीच्या निमित्तानं ज्येष्ठ नेते शरद पवार त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस ह्या दोन्ही एकत्र आल्या. शरद पवार आणि अजित पवार आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांनी एकत्र बसून निवडणुकांची त्या आखणी केली आणि राज्यातसुद्धा आता या पुढच्या काळामध्ये दोघंही एकत्र येणार, दोन्ही राष्ट्रवादी पक्ष, अशी एकूण चर्चा सुरू आहे आणि यापुढचं सगळं राजकारण हे दोन्ही एकत्र येऊनच करणार अशी एकूण सगळीकडची परिस्थिती आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती सांगली जिल्ह्यामधल्या एका अशाच घराबद्दल जे गेल्या काही दिवसामध्ये थोडंसं त्यांच्यामध्ये मतभेद निर्माण झालेले आहेत आणि त्याचा परिणाम भारतीय जनता पक्षाच्या राजकारणावरती होतोय त्या मतदारसंघातल्या, त्याबद्दल मी आज बोलणार आहे. हा मतदारसंघ आहे सांगली जिल्ह्यातला अतिशय महत्त्वाचा असा पलूस कडेगाव मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये आपल्याला माहीत आहे की काँग्रेसची ताकदसुद्धा मोठी आहे आणि त्या काँग्रेसच्या ताकदीला आत्तापर्यंत पलूस तालुक्यातून यापूर्वीपासून लाड घराणं जे आहे, म्हणजे क्रांती अग्रणी जी.डी. बापू लाड असतील, त्यांच्यानंतर आमदार अरुण अण्णा लाड आणि आता क्रांती कारखान्याचे अध्यक्ष असलेले शरद लाड यांनी सातत्यानं लढा दिलेला आहे. काँग्रेसच्या विरोधात सतत निवडणुका लढवलेल्या आहेत. त्यानंतर कडेगाव तालुक्यातून आपल्या सगळ्यांना माहीत आहे माजी आमदार कैलासवासी संपतराव अण्णा देशमुख यांनी काँग्रेसच्या विरोधात जोरदारपणे आघाडी त्यावेळेला उघडली ती पाण्याच्या प्रश्नावरती त्यांनी निवडणूक लढवली आणि ते निवडूनही आले. आणि टेंभू योजनेची सुरुवात व्हावी, टेंभू योजनेतून जो वंचित भाग आहे कडेगाव तालुक्यातला, तेव्हाचा खानापूर तालुका, संपूर्ण खानापूर तालुक्यातला काही भाग, आटपाडी तालुक्यातला काही भाग हा पाण्याखाली यावा यासाठी संपतराव अण्णांनी खूप मोठं योगदान त्यावेळेला दिलं. मंत्रिपद मिळालेलं असताना सुद्धा त्यांनी ते नाकारलं आणि पाण्यासाठीच माझी आमदारकी आहे, पाण्यासाठीच माझा प्रयत्न राहील असं त्यावेळेला त्यांनी जाहीर केलेलं होतं. त्यानंतरसुद्धा माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आणि जिल्हा परिषदेचे, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी हा लढा पुढं सुरू ठेवलेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये पृथ्वीराज देशमुख आणि संग्रामसिंह देशमुख हे दोघे जण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यरत होते. ज्येष्ठ नेते शरद पवार, त्यानंतर अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली ते काम करत होते. भारतीय जनता पक्षाचा जसा मोदींचा लाट आली मोदींची आणि भारतीय जनता पक्षाची विजयी घोडदौड सुरू झाली. 2014च्या निवडणुकीमध्ये पृथ्वीराज देशमुख यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि विधानसभेची निवडणूकसुद्धा त्यांनी लढवली. त्यानंतरच्या काळामध्ये संग्रामसिंह देशमुख यांनी सुद्धा भारतीय जनता पक्षातर्फे पदवीधर मतदारसंघामध्ये निवडणूक लढवली, विधानसभेची निवडणूक लढवली आणि जिल्हा परिषदेची निवडणूक अतिशय चुरशीनं जिंकून जिल्हा परिषदेमध्ये सत्ता स्थापन करण्यामध्ये माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आणि संजय काका पाटील असतील आणि परत संग्रामसिंह देशमुख या सगळ्यांचा मोठा सहभाग होता. विशेषतः ती सगळी जी जुळणी गेल्या वेळेला जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आणण्यामध्ये झाली त्यामध्ये पृथ्वीराज देशमुख बाबा म्हणतात त्यांना, त्यांचा फार मोठा सहभाग आणि पुढाकार होता हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आता जिल्हा परिषदेच्या पुन्हा निवडणुका आलेल्या आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका आलेल्या आहेत. पलूस आणि कडेगाव या दोन्ही तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे एकूण 8 जागा आहेत. पलूस आणि कडेगावमध्ये 8-8 जागा पंचायत समितीच्या आहेत. गेल्या वेळेला दोन्ही पंचायत समितीवरती भारतीय जनता पक्षाची सत्ता आली ती आणि जिल्हा परिषदेच्या सुद्धा बहुसंख्य जागा भारतीय जनता पक्षानं जिंकलेल्या होत्या. पृथ्वीराज देशमुख आणि संग्रामसिंह देशमुख यांच्या नेतृत्वामुळं सांगली जिल्ह्यातही म्हणजे पलूस कडेगाव वगळून सुद्धा काही ठिकाणी त्यांचं नेतृत्व प्रभावी ठरलेलं होतं. परंतु गेल्या काही दिवसात मात्र अशी चर्चा सतत सुरू असते की या दोघांच्यामध्ये, दोन भावांमध्ये खूप मतभेद निर्माण झालेले आहेत आणि त्या मतभेदाचा परिणाम भारतीय जनता पक्षावरती होतोय असे तिथले कार्यकर्ते सुद्धा सातत्यानं सांगतायत. मध्यंतरीच्या काळामध्ये क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यासाठी सुद्धा पृथ्वीराज देशमुख आणि संग्रामसिंह देशमुख दोघांचाही पुढाकार होता. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचाही पुढाकार होता त्यांना पक्षामध्ये घेण्यासाठी म्हणून. परंतु शरद लाड आल्यामुळं भारतीय जनता पक्षाची ताकद पलूस तालुक्यात निश्चितच वाढली. परंतु या दोन्ही भावांच्या मतभेदांमुळं एकमेकांमध्ये त्यांचं मनोमिलन नसल्यामुळं भारतीय जनता पक्षाचं नुकसान त्या तालुक्यात दोन्ही तालुक्यात होतंय असा एकंदर चित्र आहे. पूर्वी देशमुख आणि फार मोठा लढा हा काँग्रेसच्या विरुद्ध उभा केला होता. त्यांना लाड घराण्याची सुद्धा नेहमी साथ असायची. अनेक निवडणुकांमध्ये लाड घराण्याने सुद्धा देशमुख घराण्याला साथ दिलेली आहे.
देशमुखांना साथ दिलेली आहे आणि देशमुखांनी पण राजकारण मोठ्या हिमतीनं, धाडसानं आणि जिद्दीनं पुढं रेटलेलं होतं. परंतु गेल्या काही दिवसात मात्र असं चित्र दिसतंय की या मनोमिलन नसल्यामुळं, मतभेद असल्यामुळं कार्यकर्ते विभागले गेलेले आहेत, कार्यकर्त्यांची मनं एकमेकापासून दुखावली जातात का काय अशी शंका निर्माण झालेली आहे आणि त्याचा परिणाम भारतीय जनता पक्षावरच्या एकूण वाढीवरती, विकासावरती आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकात यशावर सुद्धा होण्याची शक्यता आहे. पलूस नगरपालिकेची मध्यंतरी निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये पृथ्वीराज देशमुख यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षानं पॅनल केलं. त्यांचा उपक्रम स्तुत्य होता किंवा हेतू पण स्तुत्य होता की भारतीय जनता पक्षाचं स्वतंत्र पॅनल असलं पाहिजे. परंतु यापूर्वीसुद्धा काँग्रेसच्या विरोधामध्ये असं स्वतंत्रपणे निवडणूक लढवून कुठलंही पॅनल यशस्वी झालेलं नव्हतं. <clears throat> अगदी बापूसाहेब येसुगडे हे असताना सुद्धा म्हणजे तसं झालेलं नव्हतं, परंतु आता तसा प्रयत्न झाला, परंतु त्याला काही फारसं यश मिळालं नाही. वास्तविक त्या ठिकाणी युवा नेते जे आहेत निलेश येसुगडे यांचं पॅनल आणि भारतीय जनता पक्ष यांची जर युती झाली असती, तिथं आघाडी झाली असती तर निश्चितच काही जागा वाढल्या असत्या. अगदी फार मोठं यश मिळालं असतं की नाही आज सांगता येत नाही, परंतु काही जागा निश्चितचपणे विरोधकांच्या तिथं वाढल्या असत्या आणि काँग्रेससमोर एक आव्हान उभं राहिलं असतं. आता सुद्धा अशीच परिस्थिती आहे की संपूर्ण पलूस आणि कडेगाव तालुक्यामध्ये सुद्धा काँग्रेसच्या विरुद्ध लढायचं असेल तर सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन लढण्याची गरज आहे, एक दिलानं लढण्याची गरज आहे, अन्यथा काँग्रेसची ताकद तिथं निश्चितच जास्त आहे. विश्वजित कदम म्हणजे काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम यांनी तिथं अतिशय चांगली भक्कम बांधणी केलेली आहे. त्यातच आता त्यांच्या साथीला युवा नेते जितेश कदम पण आहेत. त्यामुळं तिथं काँग्रेसबरोबरची लढत ही खूप कठीण आहे. अशा वेळेला देशमुख बंधूंनी एकत्र यावं, पृथ्वीराज देशमुख आणि संग्राम देशमुख अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. तसं झालं तर दोन्ही कार्यकर्ते एकत्र येतील, ताकद एकवटली जाईल आणि पलूस तालुक्यातून आता जी शरद लाड यांची जी ताकद मिळतीये त्याचाही निश्चितपणे आणखी काही फायदा होऊ शकेल. तर संपूर्ण राज्याच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधू एकत्र आले, पवार घराणं सगळं एकत्र येतंय, या पार्श्वभूमीवरती देशमुख बंधू पण एकत्र येणार का हा एक सवाल या निमित्तानं विचारला जातोय. प्रत्यक्षात काय होतंय आपण पाहूया. या विषयामध्ये खरं म्हणजे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील तसंच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा पुढाकार घ्यायची गरज आहे, कारण हे दोन्ही मातब्बर नेते आहेत तालुक्यातले तिन्ही, म्हणजे आता क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड हे सुद्धा एक मातब्बर नेते आहेत, पृथ्वीराज देशमुख आहेत आणि संग्राम सिंह देशमुख आहेत. हे सगळे एकत्र आले मागच्या वेळेला पृथ्वीराज देशमुखांनी जिल्हा परिषदेत सत्ता आणली, त्यामध्ये शरद लाड यांचा सुद्धा मोठा वाटा होता त्याच्यामध्ये, विरोधकांची सत्ता आली त्याच्यामध्ये. त्याचबरोबर संग्रामसिंह देशमुख यांचा सुद्धा वाटा होता. 5 वर्ष त्यांनी जिल्हा परिषदेचा कारभार अतिशय चांगला केला, लोकाभिमुख केला आणि त्यामुळे निश्चितच भाजपची एक प्रतिमा त्या काळामध्ये उंचावण्याला मदत झालेली होती. तर हे दोन्ही बंधू परत एकत्र येणार का? आणि ते आले तरच भारतीय जनता पक्षाला त्या मतदारसंघामध्ये बळ मिळू शकेल, अशी एकूण सगळी चर्चा आहे. पाहूया नेमकं काय होतंय ते. आमचं हे रागरंग.com ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.